मतदानाच्या दिवशी मला दोन आपल्याला गोष्टी सांगायच्या आहेत, ज्या आपल्या माध्यमातून आपल्या दर्शकांपर्यंत त्या पोहोचवाव्यात अशी माझी विनंती राहील की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या स्पष्ट सूचनेनुसार कोणत्याही मतदाराला 100 मीटर परिसरामध्ये मतदान केंद्राच्या मोबाईल नेता येणार नाही. त्यामुळे मतदान करताना कृपा करून आपण मोबाईल घेऊन जाऊ नका. तो तुम्ही आपल्या गाडीमध्ये आपल्या कुटुंबियांकडे 100 मीटरच्या बाहेर तो ठेवा, जेणेकरून आपल्याला कुठलीही असुविधा निर्माण होणार नाही. कुठल्याही 100 मीटर परिसरामध्ये कुठलाही कॅमेरा, कुठल्याही त्याच्यामधनं शूटिंग होऊ शकतं किंवा मोबाईल किंवा वायरलेस शस्त्र किंवा अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टी अलाउड नाही आणि त्याच्यासाठी इव्हन फोटोग्राफी अलाउड नाही. जे कोणी सेलिब्रिटीज असतील किंवा नेते असतील त्यांनी त्यांचे जे बाईट्स घेतात वेगवेगळी माध्यमं, ती 100 मीटरच्या बाहेर ते सर्व गोष्टी केल्या पाहिजेत. फक्त आणि फक्त अधिकृत व्यक्ती, इलेक्शन कमिशननं प्राधिकृत केलेल्या, तेच फक्त आतमध्ये मोबाईल किंवा कॅमेरा घेऊन जाऊ शकतात. इतर कोणतीही व्यक्ती आतमध्ये जाऊ शकत नाही. याचं तंतोतंत पालन आपण करावं. दुसरी महत्त्वाची सूचना, या जे पोलिंगचे बूथ जे लावतात वेगवेगळे पक्ष, ते 200 मीटरच्या बाहेरच लावावे लागतात. मात्र यावेळेला त्या बूथवर फक्त आणि फक्त 10 बाय 10चा तिथे आपल्याला तंबू टाकता येईल. आतमध्ये एक टेबल आणि 2 खुर्च्या, कुठल्याही प्रकारचा बॅनर, कुठल्याही प्रकारचं चिन्ह, कुठल्या प्रकारचा झेंडा किंवा कुठल्याही प्रकारचं उमेदवाराचं फोटो असलेले किंवा चिन्हाचा फोटो असलेली चिठ्ठीसुद्धा ठेवता येणार नाही. पांढऱ्या कोऱ्या चिठ्ठ्यांवर आपल्याला ते देता येईल.
पुणे जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की लोकशाहीतील सर्वात महत्त्वाचा जो स्तंभ आहे तो विधानमंडळ किंवा कायदेमंडळ यासाठी या महिन्याच्या 20 तारखेला महाराष्ट्रामध्ये सर्व मतदारसंघासाठी मतदान पार पडत आहे. पुणे जिल्ह्यातील 21 मतदारसंघामध्ये दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या दरम्यान मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये प्रशासन असेल, सर्व उमेदवार असतील, हे आपापल्या परीने आपलं कर्तव्य पार पाडत आहेत. त्याच पद्धतीने या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्व पात्र मतदार म्हणजेच जे भारताचे नागरिक वयाची 18 वर्ष पूर्ण केलेली असतील, ज्यांची नावं मतदार यादीमध्ये समाविष्ट आहेत, असे सर्व नागरिक या लोकशाहीच्या उत्सवामध्ये मतदानाचा अधिकार बजावून सहभागी होऊ शकतात. जेवढे जास्त नागरिक, जेवढे जास्त मतदार घराबाहेर पडतील आणि मतदान करतील, तेवढे जास्त योग्य लोकप्रतिनिधी विधिमंडळामध्ये पोहोचतील आणि प्रत्येक मतदार हा घटनेद्वारे प्राप्त झालेला मताचा अधिकार बजावू शकतो. मतदान जसा अधिकार आहे त्याच पद्धतीने मतदान हे आपलं पवित्र कर्तव्य देखील आहे. पुणे जिल्ह्यातील सर्व मतदारांना आवाहन करण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं वेगवेगळ्या मोहिमेद्वारे विनंती करण्यात येत आहे. स्वीपद्वारे सर्व नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद प्रशासन प्रयत्न करत आहे. याद्वारे मी सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना विनंती करतो, आवाहन करतो की लोकशाहीच्या या उत्सवामध्ये दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान आपल्या मतदान केंद्रावर पोहोचा. पोहोचण्यापूर्वी आपल्या मतदान केंद्राचा पत्ता जाणून घ्या. सोबत आपल्या ओळखीचं मतदार ओळखपत्र किंवा इतर जे मान्य असलेले पुरावे आहेत ते सोबत ठेवा आणि मतदानामध्ये सहभागी व्हा. पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो की मतदान करा आणि आपला मतदानाचा अधिकार बजावा. धन्यवाद.